नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. वाडी नगर परिषद निवडणूक जोमात आता सुरू झालेली आहे आणि त्यातच एक वाडीमध्ये काँग्रेसमध्ये जी आहे मोठी भगदड मचलेली आहे. भगदड अशी मचलेली आहे की काँग्रेसच्या तब्बल 200 कार्यकर्त्यांनी जे आहे पक्षाकडे राजीनामे दिलेले आहे. राजीनामे का दिलेले आहे की काँग्रेस पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहे, जे पक्षाचे निरीक्षक आहे वीरेंद्र जगताप यांनी निर्णय योग्य घेतला नाही, स्थानिक कार्यकर्त्यांना विचारात घेतलेलं नाही आणि आपला उमेदवार जो आहे दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला जे आहे तिकीट दिल्यामुळं जे आहे ते कार्यकर्ते नाराज झालेले आहे. अनेक दिवसापासून जे आहे कार्यकर्ते कामाला लागले होते. वाडी शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष शैलेश थोराणे यांनी अथक मेहनत केली होती की मतदानामध्ये जे काही घोटाळा झाला होता त्या घोटाळ्यासंदर्भात सुद्धा तक्रारी दिल्या होत्या आणि अध्यक्षपदाचा उमेदवार मला करणार याच मुळे जे आहे त्यांनी आपली मेहनत केली होती. पण त्यांची मेहनत जी आहे ऐन वेळेवर जे आहे पाण्यात गेलेली आहे. त्यामुळे वाडीतील जे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन जे आहे हा खुलासा केला की पक्षाच्या सदस्यत्वाचा सुद्धा त्यांनी राजीनामा दिला. त्यामध्ये जे आहे प्रकाश कोकाटे हे तालुका अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचे महासचिव दुर्योधन ढोणे सुद्धा यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे, राजेश थोराणे यांनी राजीनामा दिलेला आहे, शैलेश थोराणे वाडी शहरचे अध्यक्ष आहे यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे, माजी सरपंच भीमराव जे लोखंडे आहेत त्यांनी सुद्धा राजीनामा दिला आहे. असे तब्बल 200 कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला असल्यामुळे काँग्रेसमध्ये या वाडी शहरामध्ये मोठी भगदड मचलेली आहे. आता पुढे काय होणार ते यावर अवलंबून आहे. या संदर्भात जिल्हा अध्यक्ष अश्विन बैस सोबत जेव्हा आम्ही बोललो त्यांनी एक सांगितलं की राजीनामा आमच्याकडे आलेला आहे शैलेश थोराण्याचा, पण अजूनपर्यंत आम्ही राजीनामा तो मंजूर केलेला नाही आहे. आम्ही त्यांच्यासोबत बैठक घेऊया आणि सर्व कार्यकर्त्यांची समजूत घालून आम्ही पुन्हा आमच्या पक्षामध्ये सगळ्यांना सामावून घेणार आहोत असं अश्विन बैस यांनी सांगितलेच आहे. पण एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये कोण काय म्हणाला आहे ते जरा ऐकूया.
वाडी नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक जेव्हा लागली त्यावेळेस सगळ्यात पहिले काँग्रेस पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली की वाडीमध्ये महाविकास आघाडी म्हणूनच आपण निवडणुकीला समोर जाऊ आणि पूर्ण प्लॅनिंग आपण त्या हिशोबाने करू. आपल्याला माहीत असेल, यापूर्वीची आम्ही पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये वाडीमधील मतदार यादीमध्ये कसा घोळ झाला होता, तो घोळ दूर करण्यासाठी आम्ही काय प्रयत्न केले होते, विथ प्रूफ सगळे पुराव्यासहित आम्ही आपल्यासमोर सादर केले. आपण त्या सर्व पुराव्याशी जेव्हा सहमत झाले, आपण आपले पत्रकार आपल्या वर्तमानपत्रातून त्या गोष्टीची जाणीव प्रशासनाला करून दिली.
त्यानंतर आम्ही सगळ्या या प्रोसेसला लागलो. यावेळेस इलेक्शन कमिशनने जे ऑनलाईन पोर्टल दिलं होतं ते इतकं किचकट होतं की त्यामध्ये फॉर्म भरणं शक्य नव्हते. माझ्या इथं जवळपास 8 ते 10 लोकांची टीम होती. त्या टीमच्या माध्यमातून आपण सर्वांचे फॉर्म भरले. महाविकास आघाडी जेव्हा बनली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना असे घटक पक्ष मिळून आम्ही या निवडणुकीला समोर जायचं होतं. त्या हिशोबाने आम्ही पूर्ण तयाऱ्या पण सुद्धा चालू केल्या होत्या. काँग्रेस तर्फे आम्ही तिघांनी आपलं नाव दिलं होतं, ज्यामध्ये प्रकाश भाऊ कोकाटे, दुर्योधन ढोणे आणि मी स्वतः शैलेश तोरणे. आम्ही तिघांनी अध्यक्षपदासाठी आम्ही स्वतः नाव आमच्या पक्षाकडे नोंदणीकृत केली होती. आमच्या इंटरव्ह्यू झाल्या, सगळं झालं. मी मनापासून या दोघांचा धन्यवाद देतो की या दोघांनी आपलं नाव मागं करून माझं नाव समोर केलं की भैया काही झालं तरी तू समोर हो, इलेक्शनच्या तू समोर जाशील, आम्ही तुझ्या पाठोपाठ राहून सगळ्या वाडीचा विकास करू. सगळ्या गोष्टी ठरल्या. आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला आदेश दिले की भैया तुम्ही आपली तयारी करा, नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाचा राहील आणि तुम्ही पूर्ण अर्ज भरा. आपल्याला दाखवतो, ह्या माझा निवडणुकीचा अर्ज आहे, पूर्ण चेक करून रेडी होता, फक्त याला एबी फॉर्म लावायचा होता. एबी फॉर्म लावायचा होता. परवाच्या रात्री जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांनी मला फोन केला आणि म्हटलं की आपल्याला एबी फॉर्म घ्यायसाठी आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत चला. आम्ही गेलो. तिथं या भागाचे आमचे सन्माननीय खासदार आणि माजी मंत्री दोघे बसून होते. त्यांनी आम्हाला सूचना केल्या की आपल्या पक्षाचं चिन्ह राहील पण उमेदवार हा दुसरा राहील. आम्हाला ऐकून हे धक्काच वाटलं की या आम्हाला तुम्ही तयारी करायला लावली, एवढी सगळी यंत्रणा पूर्ण तुम्ही लावायला लावली आणि त्यानंतर तुम्ही असं म्हणत आहे की या उमेदवार पक्षाचा सिम्बॉल आपला राहील आणि उमेदवार दुसरा राहील. ऐकून थोडा धक्का वाटला, पण तरी म्हटलं ठीक आहे, चला, नेत्याचा विषय आहे, त्यांनी पक्षाच्या हिताच्या दृष्टीने काहीतरी निर्णय घेतला असेल. सकाळी सगळी हे गडबड झाली, मला फोन यायला लागले की बा आपण उमेदवारी अर्ज का बरं दाखल करीत नाहीये. आपल्या पत्रकारामधून मला मेसेज आले की बा नॉमिनेशन फॉर्म तुम्ही केव्हा फाईल करणार आहे. मी जेव्हा फोन केला त्यांनी म्हटलं बा आम्ही त्यांना एबी फॉर्म देऊन टाकला, तुला पाहिजे असेल तर थांब. मी म्हटलं बा जो अन्यथा तू आपला नॉमिनेशन फॉर्म जो आहे तो फाईल करून टाक. मी त्यांना स्पष्ट भूमिका केली की मला जर एबी फॉर्म भेटत नसेल पक्षाचा, मी नॉमिनेशन फाईल सादर करणार नाही. 3 वाजायला 5 मिनिटापर्यंत पूर्वीपर्यंत आम्ही सतत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, पण त्यांनी आम्हाला नॉमिनेशन फॉर्म दिला नाही, नॉमिनेशन फॉर्मसाठी लागणारा एबी फॉर्म दिला नाही, त्यामुळे माझं नॉमिनेशन होऊ शकलं नाही.
आज सकाळी जेव्हा मी पेपर पाहिला त्यामध्ये आम्हाला हे दिसून आलं की बाहेरून आलेला व्यक्ती, भाजपामधून आलेला व्यक्ती हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर सुद्धा आपली दावेदारी करतोय आणि काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर सुद्धा दावेदारी करतोय आणि आपलं नॉमिनेशन फाईल करताय. मी त्याचे प्रूफ तुम्हाला तुमच्यापाशी दिलेलं आहे. आपल्याच वर्तमानपत्राची ती कटिंग आहे, त्या कटिंगमध्ये स्पष्ट दिसत आहे की काँग्रेसकडूनच एका व्यक्तीचं नाव आहे आणि त्याच व्यक्तीचं नाव राष्ट्रवादी काँग्रेसमधून आहे. पक्षाचे काही ध्येय धोरणं आहे की नाही आहे मला समजत नाही आहे. आज काँग्रेसमध्ये असं कोणी व्यक्ती नव्हतं. मी चला मला तुम्हाला हे द्यायचं नव्हतं, नॉमिनेशनचं AB form द्यायचं नव्हतं, ते ढोणे काका होते, प्रकाश कोकाटे होते, त्यांना तुम्हाला द्यायला काय हरकत होती? पक्षामधून जर कोणी नाही म्हटलं असतं तर तुम्ही द्यायला पाहिजे होतं आणि द्यायला पाहिजे होतं त्या व्यक्तीचं तुम्ही व्हेरीफाय तर करा की बा राष्ट्रवादी काँग्रेसमधून तोच बरा आणि काँग्रेसमधून म्हणजे तो एकच व्यक्ती दोन्ही पक्ष चालवतो का? आज आमच्या घरामध्ये हे 5 डिकेट झाले आहे की आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहे. म्हणजे मी 50 वर्षाचा होऊन राहिलो आता, तर 50 वर्षामध्ये मी पाहिलं आहे की काँग्रेस पक्ष माझ्या वडिलांनी कसा उभा केला, इथं बसलेल्या सर्व तमाम लोकांनी कसं उभं केलं त्यावेळेस. यापूर्वी माझे वडील जेव्हा सरपंच बनाचा दावेदार होते तेव्हा आमच्याच पक्षाच्या नेत्यांनी विरोध करून त्यांना सरपंच बनू दिलं नाही. त्यानंतर माझ्या वडिलाला जिल्हा परिषद सीट भेटणार होती, याच लोकांनी विरोध करून जिल्हा परिषदमध्ये त्यांना सीट काटली. त्याच्यानंतर 2015ची जी नगर परिषदची निवडणूक झाली त्यामध्ये राजेश भाऊ थोराणे यांना काँग्रेस पक्षाचे तिकीट द्यायला पाहिजे होती. माझे वडील तेव्हा जिवंत होते, तेव्हा सुद्धा यांना डावलून काँग्रेस पक्षाची तिकीट त्यांना दिली नाही. आज 2025मध्ये आपण बसलेलो आहे. मला जेव्हा तयारी करायला लागले, माझा नॉमिनेशन फॉर्म रेडी होता, तरीसुद्धा मला काँग्रेस पक्षाचा AB form नाही दिला. तर म्हणजे हे शोकांतिका काय आहे? म्हणजे थोराणे कुटुंबासोबत तुम्हाला एलर्जी आहे का, हे आमच्या ग्रुपसोबत एलर्जी आहे? मला आजपर्यंत काँग्रेस पक्षाचं हे समजलेलं नाही आहे. म्हणून आम्ही सरांनी तर चर्चा केली आणि आज सामूहिकरित्या आम्ही सर्व ह्या जबाबदारीतून मुक्त होऊन राहिलो आणि काँग्रेस पक्षापासून आम्ही दूर होऊन राहिलो. यासाठी आजची ही सदर प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली होती.
तुम्ही राजीनामा कोणाकडे पाठवला?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी त्यांच्याकडे आम्ही हा राजीनामा पाठवलेला आहे.
पारित झाला का राजीनामा तुमचा?
पारित होईल नाही होई, आम्ही आमच्या जबाबदारीतून स्वतःला मुक्त करून घेतलेला आहे.
पुढची काय भूमिका?
पुढची भूमिका आता 2 तारखेपर्यंत मी माझ्या प्रभागातून 9 नंबर प्रभागातून राजेश भाऊ थोराणे आणि स्वीटी अतुल देरकर यांना अपक्ष म्हणून फॉर्म टाकलेला आहे. पहिली माझी प्राथमिकता 2 तारखेची निवडणुकीची आहे, त्याच्यानंतर पुढील वाटचाल जी आहे ते आम्ही स्पष्ट करू.
काही इतर काही दुसऱ्या पक्षांना काही तुम्ही म्हणजे काही पाठिंबा वगैरे देणार आहे का?
नाही, सध्या आता काहीच नाही. आम्ही त्याबद्दल काही चर्चा केलेली नाही. मी माझ्या प्रभागापुरता आहो. हे बाकी लोक स्वतंत्र आहेत, ते त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडू शकतात.
हे कुठल्या पक्षात जाणार आहे का?
हा जो निर्णय झालेला आहे, उमेदवारीचा निर्णय जो घेतला गेला आहे वरिष्ठांकडून घेतलेला आहे, वरिष्ठांचा निर्णय तुम्हाला मान्य का नाही आहे?
नाही, अजून काहीच नाही आहे. हो, वरिष्ठाचा निर्णय यासाठी मान्य नाही आहे किंवा एकच व्यक्ती दोन्ही पक्षातून कसा का नॉमिनेशन, त्यांनी फक्त काँग्रेस पक्षाचं नॉमिनेशन दाखल केलं असतं तरी आम्ही एक वेळचं मान्य करून टाकलं असतं. अरे तोच व्यक्ती जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसमधून मागून राहिला शरद पवार गटातून, आणि तोच काँग्रेसमधून मागून राहिला, म्हणजे आम्ही कसं काय सहन करणार आहे?
या संदर्भात तुम्ही जे नागपूर जिल्ह्याचे जे निरीक्षक आहे वीरेंद्र जगताप यांच्यासोबत काही तुम्ही केली आहे
आम्ही चर्चा केली, त्यांनी आपला फोन बंद करून टाकला. त्यांनी आपलं
काय म्हणाले वीरेंद्र जगताप, काय म्हणाले?
फोनच बंद करून आमचा कॉन्टॅक्टच नाही झाला त्यांच्यासोबत,
म्हणजे Virendra Jagtap out of coverage,
out of coverage.
त्यांच्यापेक्षा आणखी काही नेत्यांसोबत चर्चा झाली तुमची याची?
कसं असते, सकाळी 10 वाजता आपला नॉमिनेशन फॉर्म भरणं चालू होतं आणि 3 वाजेपर्यंतचा वेळ होता. त्या वेळेपुरतं पहिले तर आम्हाला 12 वाजेपर्यंत एंगेज करून ठेवलं का 12 वाजेपर्यंत तुमचा नॉमिनेशन फॉर्म किंवा एबी फॉर्म येणार आहे. त्याच्यानंतर आम्हाला कळून आलं का बी फॉर्म येणार नाही आहे. तर वेळ इतका कमी होता की ते सगळा घडामोड करण्याला आम्हाला थोडा वेळ कमी भेटला त्याच्यामध्ये.
पण आता काही दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची तुमची काही सक्रिय तुमची काही
असं आमचं काही नाही आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही कोणत्या दुसऱ्या पक्षात जाणार नाही. आता पहिले आपली जी निवडणूक आहे त्या निवडणुकीला आम्हाला समोर जायचं आहे. प्रत्येकाचे कोणाचे कोणाशी संबंध आहे, कोणाचे कोणा कॉन्टॅक्ट आहे, कोणत्या अपक्ष उमेदवारासाठी सगळ्यांचे संबंध बनलेले आहे, ते त्यांच्या परी त्यांच्यासाठी निवडून येण्यासाठी सगळे प्रयत्न करणार आहे.
आता पंजाबवरच उमेदवार आहे, कोणी असो, आता तुम्ही त्यांचा प्रचार करणार नाही?
बिलकुल नाही.
नाही. ही उबाठा नव्हतं तुमच्यासोबत, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
उबाठा होता ना, उबाठा होता ना आमच्यासोबत, पण बैठक आता नव्हतं, आता नव्हतं, आता नव्हतं, आता नव्हतं.
नाही, आता उबाठा वेगळं झालं. तेच आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती.
आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं होतं.
म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असताना तुमच्या युतीमधलेच एखाद्याला जर तिकीट दिले, फक्त मुद्दा व्हायला 2 एबी फॉर्म दिले म्हणून विरोध आहे.
नाही, आमचा विरोध हे आहे की आम्हाला आम्हाला नाही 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 आम्हाला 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 एक मिनिट थांबा काकाजी. आम्हाला जे आहे विश्वासात न घेता स्थानिक पदाधिकारी स्थानिक लोकांना विश्वासात न घेता, भैया आम्ही तर पक्षासाठी एवढ्या वर्षापासून काम करून राहिलो.
हा, स्थानिक लोकांना
मी स्वतः आता 10 वर्ष झाले पक्षासाठी काम करून राहिलो. याच्या पुढील माझे वडील आहे, राजेश भाऊ तोराणे आहे, इथं अनिल भाऊ पाटील आहे, इथं दुर्योधन ढोणे आहे, इथं प्रकाशजी कोकाटे आहे, माजी सरपंच आहे. या लोकांना विश्वास घ्यायला पाहिजे ना की भैया आम्हाला ह्या पक्षाला संबंधित व्यक्तीला आम्हाला उमेदवारी द्यायचं, तुमचं म्हणणं काय आहे? आम्हाला विचारलंच नाही, डायरेक्ट वरतून तुम्ही जर निर्णय थोपून राहिले तर आम्ही का बरं सहन करावं तो?
मुद्दा म्हणजे विश्वासात घेतलं नाही आणि दोन्ही पक्षाचा एबी फॉर्म जोडलाय.
मी नाही म्हणत, हे वर्तमानपत्राची कटिंग म्हणत आहे, मी नाही म्हणत आहे, हे आपल्याच पेपरची आहे सर ते.
आपल्याच पेपरची आहे ते कटिंग.
हा प्रकार वाडीतच घडलेला नाही आहे, हा प्रकार वर्धा लोकसभा मतदारसंघात सुद्धा घडला आहे. काँग्रेसचे अमर काळे यांना राष्ट्रवादीच्या तिकीटवर निवडणूक लढली आणि ते विजय झाले.
पण ते रातोरात नाही झालं ना, त्यांच्या 15 दिवसा पहिले चर्चा झाली.
आज वाडीमध्ये अशी परिस्थिती झाली की प्रभाग क्रमांक 1, 2, 3 या ठिकाणी पंचच नाही.
नाही नाही, 3 नंबरमध्ये आहे.
3 नंबर मध्ये एक आहे, पण 1 मध्ये 2 मध्ये पंचायत नाही ना.
एकच आहे.
जिथं आम्ही जिथं तालुका अध्यक्ष राहते, जिथे माजी सरपंच राहते, तिथं पंजा नाही. आम्ही कुणाचा प्रचार करायचा?
नाही तर त्यासोबत तुमची राष्ट्रवादीची युती म्हणून राष्ट्रवादीला तिकीट दिलं.
तर कोणाला सांगितलं राष्ट्रवादी गेली म्हणून?
म्हणजे परस्पर
तुम्हाला याची काय कल्पना आहे?
आम्हाला कल्पना नाही ना, सांगायला पाहिजे.
परस्पर सगळे निर्णय झालेले आहे ना.
आता जे काही सदस्यासाठी तुमचे काही उमेदवार उभे असतील त्यांचा पण तुम्ही पंचायतचा प्रचार करणार नाही?
नाही, त्यांच्यासाठी म्हणजे मी ऑफिशियली प्रचार करणार नाही. मदत लागली जर त्यांनी काही मदत मागितली आपण तेवढं करू शकतो, पण ऑफिशियली मी कोणता प्रचार करणार नाही, पंजाबचा किंवा काँग्रेस पक्षाचा कोणताच प्रचार करणार नाही.
पत्रकार बंधूंचं आम्ही कमी वेळामध्ये आपणास आमचे मुद्दे मांडण्याकरता आपणास कमी वेळात बोलवलं, आपण आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं इथे स्वागत करतो. आणि काँग्रेस पक्षावर निष्ठा ठेवणारे जे माझ्यापेक्षा जास्त ज्यांनी काळामध्ये काँग्रेसचं नेतृत्व केलं, काँग्रेसची धुरा मांडली, असे सगळं आमचे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज आपणास बोलवण्यामागचा एकच हेतू की वाडी नगर परिषदच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याकरता उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख काल होती आणि त्यामध्ये आम्ही सातत्याने आपणा 2-3दा बोलवून आम्ही सांगितलं का महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीच ही वाडी नगर परिषदची निवडणूक लढेल आणि तसं न होता परवापर्यंत किंवा कालच्या सकाळपर्यंत सर्व आलबेल होतं आणि ऐन वेळेवर काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला किंवा कोणत्याही कार्यकर्त्याला आम्ही इथे बसल्यावर याच्यापैकी एकालाही विश्वासात न घेता भाजपमधून ज्यांनी पक्षांतर केलं आणि महाविकास आघाडीचा घटक म्हणून जे आमच्यासोबत परवापर्यंत चर्चेत होते, जे आमच्या बैठकीला महाविकास आघाडीच्या होते, अशा नवीन व्यक्तीला आमच्या काँग्रेस पक्षाचा सिम्बॉल दिला. तद्वत ते ज्या पक्षामध्ये काम करतात त्या पक्षाने सुद्धा त्यांना नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म दिला. ही दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून आम्हाला कुठेही विश्वासात न घेतल्यामुळे आम्ही आज सामूहिक दिवसभर सर्वांनी चर्चा केली. आमच्या पत्रपरिषदेमध्ये आमचे वाडी शहराचे अध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीणचे महासचिव आमचे वाडी शहराचे अध्यक्ष शैलेशजी थोराणे, महासचिव दुर्योधनजी ढोणे आणि ज्यांनी सतत ह्या वाडीचं आपल्या जनतेचं नेतृत्व केलं असे आमचे भीमरावजी लोखंडे दोनदा सरपंच राहिले, एकदा पंचायत समितीचे सदस्य राहिले आणि त्यांनी सुद्धा उमेदवारी मागितली होती, त्यांना सुद्धा प्रभागातली सुद्धा उमेदवारी दिली नाही. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या सभापती आमच्या मार्गदर्शक प्रमिलाताई पवार यांनी सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समित्या अनेक आमच्यापेक्षा अनेक निवडणुका पाहिल्या, त्यांना सुद्धा कुठेही विश्वासात घेतलं नाही. त्याचप्रमाणे माजी सरपंच बेबीताई ढबाले यांनी सुद्धा पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, त्यांना सुद्धा पक्षाने प्रभागाकरता एबी फॉर्म दिला नाही. मी सुद्धा नागपूर तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने आणि महाविकास आघाडीचा कोर कमिटीचा सदस्य, मी सुद्धा उमेदवारी मागितली, मला सुद्धा उमेदवारीचे एबी फॉर्म कुठे गेले, काय गेले, कारण की ह्यापूर्वी मी तालुका अध्यक्ष म्हणून मला 16 वर्ष झाले आणि ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुका आमच्या ज्या जिल्हाध्यक्ष होत्या आपला गावंडेताई, त्यानंतर राजेंद्रजी मुळक, संपूर्ण नागपूर तालुक्याचे एबी फॉर्म हा माझ्याजवळ येत होते. आणि आज अशी झाली का मला माझ्या एबी फॉर्म करता कुणाकडे जावं म्हणजे रस्ता सुचत नव्हता, अशी या पक्षाची अवस्था ज्यांनी केली त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या कोणी पक्षाच्या नेतृत्वाने ज्या कोणी लपून चोरून हे षडयंत्र रचलं, हे षडयंत्र आपल्या जनतेसमोर यावं म्हणून आम्ही आपलाच या पत्रकार परिषदेमध्ये आपणास बोलवलं आहे. आम्ही सामूहिकरित्या असा निर्णय घेतला आहे. मी नागपूर तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्याने आज मी माझा काँग्रेस तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा देतो आहे. आणि मी जे काही आमच्या लोकांवरती संकट आलं आणि एबी फॉर्म सुद्धा म्हणजे पक्षाचे मला वाटते 7 ते 8 एबी फॉर्म असेल ते आम्हाला माहीत नाही, शहर अध्यक्षाला माहीत नाही, मी तालुका अध्यक्ष आहे मलाही माहीत नाही. मग हे पक्षाचे एबी फॉर्म कोणी कोणाला वाटले, पैसे घेऊन वाटले का, किंवा हे नगराध्यक्षाचं एबी फॉर्म सुद्धा हे काही लाखोच्या रुपयामध्ये काही डील झाली का, ही शंका आमच्या मनामध्ये व्यक्त होते. म्हणून आज मी जबाबदारीने सांगतो की माझ्या एवढ्या वर्षापर्यंत जे काही काँग्रेसचं मी काम केलं असेल आणि जे काही धुरा पक्षाने माझ्यावरती दिली ती प्रामाणिकपणे मी पार पडली. त्यानंतर मी जबाबदारीतून मुक्त होतो आणि आपला नागपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आपल्यासमोर जाहीर करतो.
सर्वांचे आणि माझे तमाम कार्यकर्ते ज्या जोशाने होते आजही तोच जोश आहे, त्यांचं स्वागत करतो, तुम्हाला नमस्कार करतो. आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश, वाडी नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या, काल फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती. गावामध्ये अनेक पत्रकारांचा फोन आला, काँग्रेस पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता, काँग्रेस पक्षाचा कुठलाही नेता, काँग्रेस पक्षाचे तमाम कार्यकर्ते जे पदाधिकारी कोणीही नगर परिषदेला उपस्थित नाही.
त्यांना मी उत्तर देऊ शकलो नाही. कोण्या मुखाने उत्तर द्यायचं, आमच्यासोबत काय झालं ही कहाणी सविस्तर आपणास सांगतो. वाडी शहरामध्ये महाविकास आघाडी व्हावी वरतून आदेश होता, लोकसभेमध्ये झाली, विधानसभेत झाली. आम्ही महाविकास आघाडी करता 1, 2, 3 अशा अनेक बैठका घेतल्या आणि सरते शेवटी महाविकास आघाडी होणार असा आम्हाला आदेश यायचा. आमच्या वाडी शहरातून नगराध्यक्ष पदाकरता सन्मान्य आमचे तालुका प्रमुख मागच्या 30 वर्षापासून काम करतात, त्यांनी फॉर्म भरला, मी स्वतः फॉर्म भरला आणि सन्मान्य आमच्या वाडी शहराचे अध्यक्ष का ज्या थोराणे पाटलाच्या वाड्यावरून काँग्रेस जिवंत राहिली, प्रामुख्याने लक्ष घ्या, ज्या ज्या वाड्यावरून काँग्रेस पक्ष मागच्या 50 वर्षात जिवंत राहिला, काँग्रेस पक्षाची सूत्र ज्या वाड्यावरून चालली, लोकसभेच्या वेळेस खासदार सन्माननीय वाड्यावर यायचे, विधानसभेला वाड्यावरून सूत्र चालायचे आणि अचानक आमच्या सोबत काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी घात केला आणि काँग्रेस पक्षाची तिकीट आम्हाला समजलं. काल आम्ही 2:30 वाजेपर्यंत सन्माननीय वाडी शहराचे अध्यक्ष शैलेशजी थोराणे यांचा फॉर्म भरणार, सर्व टीम सज्ज होती, 500 लोकांचा ताफा वाड्यावर तयार होता, बँड होता. आम्ही फॉर्म भरायला जाणार आणि आमच्या वाडी नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अश्विन बैस यांनी सांगितलं की एबी फॉर्म आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, वरतून आदेश आहे. आम्ही काय झालं, अरे मागच्या 50 वर्षांपासून माजी सभापती प्रमिलाताई पवार आहेत, भीमरावजी लोखंडे तुम्ही ओळखता, दोनदा या गावाचा विकास सरपंच म्हणून केला, पंचायत समिती सदस्य राहिले, त्यांना फॉर्म मागण्याकरता एका लहान मुलाकडे जर जावं लागत असेल ती शोकांतिका आहे. त्या अध्यक्षाला इथून आम्ही या पत्रकार परिषदेला इशारा देतो की तुझं पद किती वर्ष राहणार हे लक्षात घ्या. आमच्या सन्माननीय लोखंडे साहेबाला आपण 4 घंटे घरी बसून ठेवलं. सन्माननीय कांबळे दादा यांनी, सन्माननीय आमचे गडलिंगे सर यांना सुद्धा 4-4 घंटे तात्काळ आता देतो मग देतो अशी आमच्यासोबत खोटे नाटी ही झाली. सन्माननीय ढबाले ताई, तुम्ही फॉर्म भरला का ताई पक्षाचा? पक्षाचा फॉर्म भरला नाही, पक्षाचा त्यांना एबी फॉर्म मिळाला नाही. आता अशी परिस्थिती का उद्भवली आम्हाला समजलं नाही. मित्र हो, आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला असं वाटलं यांना काँग्रेस पक्ष कुठेतरी पंजाचिन्ह गोठवण्यात आलेला आहे, म्हणून आम्ही वाडी शहराचे तमाम पदाधिकारी आमच्या पदाचा आणि काँग्रेस पक्षाचा त्याग करतो. कारण माझं वय आज 60 वर्षाचं झालं, प्रकाश कोकाटे 61व्या वर्षात पदार्पण केलं. मी विद्यार्थी दशेत असताना 1983 पासून काँग्रेस पक्षाचा सक्रिय सदस्य आहो. मोपा या गावाला आमच्या घरात सरपंच राहिलेले आहे, आमचे वडील, आमचे मामा आज बी आहे. आम्ही वाडीत आल्यानंतर इथं सुद्धा काँग्रेस पक्षाचं मनापासून काम केलं.
मागच्या वेळेस शैलेशजी थोराणे यांचे वडील जिल्हा परिषद लढले, आई लढल्या, तेव्हा सुद्धा काँग्रेस पक्षांनी एबी फॉर्म द्यायचा का नाही, दिला गेला नाही, ही कहाणी आहे. मागच्या पंचवार्षिकला 2010 मध्ये निवडणुका झाल्या, राजेशजी थोराणे काँग्रेस पक्षाचे सक्रिय ऐन फॉर्म भरायच्या दिवशी त्यांना सुद्धा काँग्रेस पक्षांनी एबी फॉर्म दिलेला नाही. भाजपमधून आलेले सन्माननीय रोडे यांना काँग्रेस पक्षाची तिकीट केली, हे प्रामुख्याने तुम्ही आज नमूद करा. 5 आणि 5 10 वर्ष मी स्वतः पाहिलं, 5 वर्ष पुन्हा समोर आलो. यावर्षी सन्मान्य शैलेशजी थोराणे काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून घोषित झाला आणि रात्री काल 1:30 वाजता वाड्यावरून फोन आला, सन्माननीय केदार साहेबांनी त्यांना बोलावून घेतलं. त्यांना जर कुणाला तिकीट विकायची असेल काँग्रेस पक्षाची तर त्यांनी सन्मान्य तालुका प्रमुख सन्माननीय लोखंडे साहेब, मी सन्मान्य माजी सभापती प्रमिलाताई पवार, सन्माननीय ढबाले ताई, आम्हा वरिष्ठ लोकांना विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे होतं की आम्ही काँग्रेस पक्षाची तिकीट काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देत नाही, तुम्ही फक्त आमच्या सतरंजा उचला, आमची विधानसभा निवडणूक आली की आमच्याकरता काम करा, आमची लोकसभा आली की आमच्याकरता काम करा. आणि जेव्हा कार्यकर्त्याच्या निवडणुका स्थानिक येतात आम्ही पक्षाला काय मागतो, आम्ही जनतेची सेवा करण्याकरता जे माध्यम आहे निवडणुका, समाजसेवक आहो, राजनीती एक माध्यम आहे. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढाव्या, गावामध्ये आम्ही शांततेनं विकास करावा, हे आमचं धोरण आहे. पण काँग्रेस पक्षांनी मित्र हो आम्हाला तिकीट दिली नाही. सर्वात जास्त खेदाची बाब म्हणजे वाडी शहराचा अध्यक्ष यांनी आम्हाला सांगितलं, पाटील साहेब या वाडी अध्यक्ष यांनी सांगितलं की एबी फॉर्म आलेले आहे. आम्ही विचार केला की आतापर्यंत एबी फॉर्म तालुका प्रमुखांच्या हातात यायचे, परंतु आता आमच्या हातात आलेले नाही. म्हणून मित्र हो, वाडी शहराबद्दलच काँग्रेस पक्षाला शहराबद्दल काँग्रेस पक्षाला पंजा मिळाला नाही. आणि आज आम्हाला रात्री 1:30 वाजता का आम्ही काही करू शकत नाही, साधे अपक्ष सुद्धा फॉर्म भरू शकत नाही, अशा वेळेस आम्हाला निरोप मिळाला का आता तुम्ही काय करू शकता. काँग्रेस पक्षाची तिकीट दुसऱ्या पक्षातून आयात केलेले यांना काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म दिलेला आहे, आम्हाला कळलं. म्हणून मग पुन्हा दिवसभर सन्माननीय लोखंडे साहेब, ढबाले ताई, सन्माननीय महासचिव अनिलजी पाटील, प्रकाश कोकाटे, शैलेशजी थोराणे आम्ही दिवसभर आज आढावा घेतला. कामठ्यामध्ये काँग्रेस पक्षांनी हाच प्रकार केलेला आहे. कामठी शहरामध्ये, बुटीबोरी शहरात काँग्रेस पक्षांनी हाच प्रकार केला. आज मी एक न्यूज ऐकली, माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाबाभाऊ आष्टनकर यांची मुलाखत पाहिली. त्यांनी सांगितलं की बुटीबोरी शहरामध्ये काँग्रेस पक्षाची तिकीट एका RSSच्या कार्यकर्त्याला गेलेली आहे.
निल्डो डिगमोदी, निल्डो आणि डिगडोगो या शहरामध्ये पंजा हा चिन्हच नाही असा इतिहास. रामटेक सारख्या शहरामध्ये, मौदा सारख्या शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सक्रिय 50 वर्षापासून जे होते त्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश घेतला. हा इतिहास जर आम्ही पाहिला तर म्हणून आम्ही सर्व वाडी शहराच्या कार्यकर्त्यांनी, आम्ही पदाधिकाऱ्यांनी ठरवलं, जर काँग्रेस पक्षात काम करणाऱ्या माणसाची जर कदर होत नसेल आणि इथले जर आमचे सन्माननीय नेते जर आपल्या मताने कोणालाही तिकीट देत असेल तर पक्षात राहून काय करायचं? पक्षात न राहता सुद्धा आम्हाला समाजाची सेवा करता येते, दीनदलित जनतेची सेवा करता येते. आणि म्हणून आम्ही ही आज पत्रकार परिषद जबाबदार लोक, सन्माननीय ज्येष्ठ लोक यांच्या समोर आज पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही आमच्या पदाचा आणि काँग्रेस पक्षाचा राजीनामा सादर करतो.
मित्रांनो, तुम्ही ऐकली ना ही काँग्रेस कार्यकर्त्यांची, नेत्यांची पत्रकार परिषद वाडी शहरामध्ये झालेली आहे. त्यांनी कसे कसे आरोप सुद्धा लावलेले आहेत की तिकीटची विक्री सुद्धा काही झाल्याचा संशयही त्यांनी यामध्ये व्यक्त केला आहे आणि मोठी नाराजी आहे. काँग्रेसने एक निर्णय घेतला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहे प्रेमनाथ झाडे यांना पंजाच्या चिन्हावर जे आहे तिकीट देण्यात आलेले आहे आणि झाडे यांनी दोन दोन पक्षामधून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते, पण मात्र याची माहिती स्थानिक कार्यकर्त्याला न दिल्यामुळे स्थानिक कार्यकर्ते सगळे नाराज झालेले आहे. आता अशा वेळी जे आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये जे आहे फाटाफूट झाल्याने याचा नेमका फायदा जो आहे आता भाजपला होताना दिसत आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.